Audio Jungle. Audio Jungle.
मी श्यामल आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या जलशुद्धीकरण केंद्राकडून पाणी निर्जंत निर्जंतुकीकरण करून विविध शास शास्त्रोक्त प्रक्रियेचा अवलंब करूनच शहरामध्ये पाणीपुरवठा केला जातो. महापालिकेच्या जलशुद्धीकरण केंद्राकडून पाणी निर्जंतुकीकरण करण्यासाठी आवश्यक असणारी टी सी एल पावडर वापरण्यात येते. नागरिकांना शुद्ध पाणी मिळवण्या मिळण्यासाठी जलशुद्धीकरण केंद्राकडून अत्यावश्यक प्रक्रियेचा अवलंब करण्यात येत असून शहरामध्ये जलशुद्धीकरण केंद्राकडे फिल्टर मशीन बंद असल्यास असल्याचा व त्यामध्ये बिघाड झाल्याचा एस एम एस सध्या नागरिकांपर्यंत पोहोचत असून पाणी निर्जु निर्जंतुकीकरण न करता सोडण्यात येणार असल्याचेही त्याद्वारे सांगण्यात येत आहे. असे एस एम एस खोटे व जाणीवपूर्वक पसरवण्यात येत असून अशी कोणतीही परिस्थिती नाही. जलशुद्धीकरण केंद्रामधील फिल्टर हाऊस येत सुरू असून नागरिकांना शुद्ध पाण्याचा पुरवठा करण्यात येत आहे. जलशुद्धीकरण असे जलशुद्धीकरण केंद्राकडून स्पष्ट करण्यात आले. नागरिकांनी खोट्या एस एम एस व माहितीवर विश्वास ठेवू नये. सध्या शहरामध्ये फिल्टर मशीन बंद असल्याचे व निर्जंतुकीकरण न करता पाणी सोडण्यात येणार असल्याचे एस एम एस पाठवले जात असून त्यामध्ये कोणत्याही प्रकारची सत्यता नाही. जलशुद्धीकरण केंद्राकडून पाणी निर्जंतु निर्जंतुकीकरण करण्यासाठी आवश्यक असणाऱ्या टी सी एल पावडर वापरण्यात येत आहे. नागरिकांना शुद्ध पाणी मिळवण्यासाठी जलशुद्धीकरण केंद्राकडे अत्यावश्यक प्रतिक्रियेच्या प्रक्रियेचा अवलंब करूनच पाणी सोडण्यात येत आहे. त्यामुळे नागरिकांनी खोट्या माहितीवर विश्वास न ठेवता आपणास येणारे पाणी अशुद्ध असल्याचा संभ्रम दूर करावा. सध्या पाठविल्या जाणाऱ्या खोट्या एस एम एस पाठवणाऱ्याला शोध घेऊन संबंध संबंधितावर सायबर गुन्हा दाखल करून कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे, अशी माहिती शहर प्रतिनिधी यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.